नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आणखी एक खुशखबर आहे गट ड ची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी. गट ड म्हणजे शिपाई भरती असं आपण म्हणूया थोडक्यात. मुद्रांक नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची दोनशे चौऱ्याऐंशी जागांची जाहिरात निघाली आहे. फॉर्म भरणं चालू आहे. आता दुसरी एक आहे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणची सुद्धा जाहिरात निघालेली आहे. यामध्ये जे गट ड वर्ग चारची पदं आहेत ती भरण्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे आणि त्याचे अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा आता इथे गट ड चे दोन वेगवेगळे हे केले आहेत यांनी संवर्ग. एक गट ड सर्व संवर्ग म्हटलेला आहे आणि एक गट ड प्रयोगशाळा परिचर म्हटलेला आहे. दोन्ही त्याच विद्यालयातल्या जागा आहेत. वेतन श्रेणीत थोडा फरक आहे. हा जो गट ड सर्व संवर्ग आहे एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे म्हणजे जे तुम्ही नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचं जे शिपाई पद आहे त्या लेवलचं हे पद आहे, तिथे एकोणसत्तर जागा आहेत. आणि थोडंसं प्रयोगशाळा परिचर त्यापेक्षा थोडंसं जास्त वेतन श्रेणी असलेलं ज्याचं बेसिक वेच वेतन हे न एकोणीस हजार नऊशे आहे, म्हणजे वरच्या पदांमध्ये हे जे एकोणसत्तर पदं आहे तिथे पंचवीस हजार रुपये पगार सुरुवातीला राहील. तर हे जे नंतरचे सतरा पदं आहेत इथे पगार हा तीस हजाराच्या पुढे राहील. अशी शहाऐंशी पदांची ही भरती या ठिकाणी आहे. आणि ही जी जाहिरात असणार आहे याचं संकेतस्थळ D R S C G M C Nanded dot in हे असणार आहे. त्यावर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकतात. तुम्हाला फॉर्मसुद्धा त्या ठिकाणी भरायचा आहे. जाहिरात त्या ठिकाणी डिटेल दिली आहे. ही पी डी एफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देणार आहे. पुढे आपण जागा संदर्भातले तपशील आणि इतर बाबी बघूया. खेळाडू सगळ्यांना आरक्षण आहे, जे जनरल सरकारी भरती आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे, काही कॉन्ट्रॅक्ट बेस वगैरे नाही आहे, सरकारी जाहिरात आहे. सगळ्यांना प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ सर्वांना या ठिकाणी आरक्षण आहे. बरं, फॉर्म कोणाला भरता येणार आहे? पहिला मुद्दा, पंचवीस चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तुमचं कोणतं क्वालिफिकेशन पूर्ण असावं, तर तुमच्याकडे दहावी पास तुम्ही असले पाहिजेत आणि स्वच्छ पद जे आहे तिथे सातवी पास असले पास असले पाहिजे. म्हणजे इथे कसं आहे, याच्यामध्ये ते जे सर्व पदं म्हटले ना त्याच्यामध्ये शिपाई आणि इतर स्वच्छ वगैरे अशी पदं आहेत, तिथे स्वच्छकला फक्त दहावी सातवी लागतं आणि इतरांना दहावी लागतं. मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. माजी सैनिकांसाठी शैक्षणिक पात्रता म्हटली आहे तर त्यांना सुद्धा दहावी पास किंवा तिकडचं ते स्पेशल सर्टिफिकेट असेल तरी सुद्धा ते अर्ज करू शकतात त्यांचं इंडियन आर्मीचं. पुढे भारतीय नागरिकत्व असावं, वयोमर्यादेबद्दल या ठिकाणी दिलं आहे बघा. खुला प्रवर्ग अडतीस वर्ष, मागास वर्ग मागास प्रवर्ग त्रेचाळीस वर्ष, ओके. आणि जे अंशकालीन पदवीधर आहे त्यांना पंचेचाळीस वर्ष, खेळाडूंना त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगांना या ठिकाणी पंचेचाळीस वर्षाची अट आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पंचेचाळीस, माजी सैनिकांना पंचेचाळीस, ते ती तिकडची सेवा कालावधी अधिक पंचेचाळीस तीन म्हटलेलं आहे, दिव्यांगांना पंचेचाळीस आहे. ओके, आता या ठिकाणी तुमचं हे काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण. याची तयारी कुठे करायची हे मी शेवटी सांगणार आहे तुम्हाला. ज्यांना फॉर्म भरायचे आहे आणि ज्यांना पोस्ट काढायची आहे त्यांची तयारी मी करवून घेणार आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. दोन तासाचा पेपर असणार आहे, ऑनलाईन पेपर असेल. ओके, ते लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतील. आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर दर्जा जो आहे तो एक दहावीच्या समान असेल असं म्हटलेलं आहे, सरळ सरळ. ओके, वर्ग चारचं पद आहे, मुलाखत नसणार, जनरल मुद्दे आहेत हे, किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे जे आहे ही परीक्षा टी सी एस घेऊ शकते. बघा, हे जे नॉर्मलायझेशन वगैरे मध्ये उल्लेख केला नाही टी सी एसचा, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा पेपर हा I B P S घेणार आहे, पण ही परीक्षा टी सी एस घेऊ शकते हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल, कारण की टी सी एस कंपनीकडून देण्यात आलेलं सूत्र वेबसाईटवर प्रकाशित करता येते, याचा अर्थ हे टी सी एसला पेपर घ्यायला लावणार आहे. काही फरक पडत नाही टी सी एस आणि I B P S, तुमचं बेसिक एकदा तुम्हाला नीट करून घ्यावं लागेल. डॉक्युमेंट्स कोणते लागतात तर अर्जातील नावाचा पुरावा म्हणून तुम्हाला दहावीचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागेल, शैक्षणिक पात्रता, वयाचा पुरावा, शाळा सोडल्यास दाखला म्हणून आपण त्याला, इतर पुरावे, आरक्षणासंदर्भातले पुरावे, नॉन क्रिमिलियर जे ज्यांना गरजेचं आहे ते, आणि खेळाडू वगैरे इतर नावात बदल असेल महिलांसाठी त्यांना ते डॉक्युमेंट्स लागतील, ते त्या ठिकाणी जोडावे लागतील. पुढे फक्त ऑनलाईनच अर्ज स्वीकारण्यात येईल. अर्जाचं संकेतस्थळ या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. आणि शुल्क काय आहे, खुल्या प्रवर्गाला एक हजार आणि इतरांना नऊशे रुपये, ते ऑनलाईन भरता येईल तुम्हाला. अर्ज कधीपासून कधीपर्यंत, सव्वीस चार पासून ते सोळा पाच पर्यंत अर्ज भरण्याचा कालावधी आहे. आणि मित्रांनो, अशा ठिकाणी जिथे जागा कमी आहे असं वाटतं ना, तिथे जास्त चान्स असतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ज्यांना खरोखर नोकरीची गरज आहे ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. चांगल्या जागा आहेत, कमी म्हणायचं नाही या जागांना, एका एका जागेसाठी पोरं लढतायत. तुम्हाला एवढ्या जागा आहेत ना, ही चांगली संधी आहे, तुम्ही चान्स घेऊ शकतात. फॉर्म भरून टाका आणि अभ्यास सुरू करा. फॉर्म भरायला पैसे जातील, जरा त्यांनी जास्तच ठेवली फीस, त्याबद्दल आपण नाराज आहोत, पण आता ठेवली म्हटल्यावर आपलं काही करता येणार नाहीये. आपण नाराजी व्यक्त करू शकतो, आपलं भरावं लागेल आणि आपली पोस्ट काढावी लागेल. ओके, आता या ठिकाणी व्हॅकन्सी कशा आहे बघा. आता तुम्हाला कोणती पदं असणार आहे ती या ठिकाणी सांगतो, तेही डिटेल दिले नाही. ओ टी सर्वंट दोन पदं, बार्बर दोन पदं, टेलर एक पद, धोबी तीन पदं, स्ट्रेचर बिअरर तीन पद, लॅबोरेटरी सर्वंट एक पद, कुकचं चार पदं आहे, कुक असिस्टंटची दोन पदं आहेत. काही नाही, दहावीवर लागून जायचं, नंतर ते करतील तुम्हाला ट्रेन. एक x ray servant, casualty servant दोन पदं, डिस्पेन्सरी सर्वंट एक पद, पिऊन शिपाईची प्युअर या ठिकाणी छत्तीस पद आहे शिपाईची, टेबल बॉय एक, मेल सर्वंट एक, मेस सर्वंट, आया, वॉचमॅनची चार पदं, नर्सिंग असिस्टंट एक, माळी एक, लॅबोरेटरी अटेंडंटची सतरा पदं, अशी शहाऐंशी पदं या ठिकाणी आहेत. ओके, ही तुम्हाला माहीत असली पाहिजे. पुढे मग आता कोणाला भरता येणार आहे? आता काही जण म्हणतील महिलांना भरता येईल का काय, अशा गोष्टी असतात ना. बघा या ठिकाणी तुम्हाला कोणाकोणाला चान्स आहे. अनुसूचित जाती, जमाती, विजा अ, भज ब कड, विमाप्र सगळ्यांना आरक्षण आहे, सगळ्यांना थोडे थोडे जागा आहेत. त्यामध्ये मग शहाऐंशी पैकी सर्वसाधारणला काही जागा आहेत, त्यामध्ये महिलांना आरक्षण आहे, माजी सैनिकांना आरक्षण आहे, पदवी अंशकालीन पदवीधरांना आहे, खेळाडूंना आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ सगळ्यांना या ठिकाणी जागा आपण बघतोय. त्यांचं डिवायडेशन सगळं तुमच्या समोर या ठिकाणी दिलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. ही पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि ॲपला देतो, दोघांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्हाला तयारी कुठे करायची सरळ सांगतोय तुम्हाला मी. abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण जी बॅच सुरू केली आहे, तुम्हाला abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. काही अडचण असेल, लिंक पाहिजे असेल, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, नंबर सेव्ह करून घ्या. नोंदणी आणि मुद्रांक विभागाची शिपाईची स्पेशल बॅच आपण सुरू केली आहे. सेम सिलेबस आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि G K. T C S I B P S पॅटर्ननुसार आपण ती बॅच घेतो आहे. तुम्हाला टोटली हीच बॅच जॉईन करता येईल. मी तुम्हाला नांदेडच्या याच्यासाठी वेगळी बॅच करणार नाहीये, सिलेबस सेम आहे, गरजही नाही, याच बॅचमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. ओके, तर तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.